हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर बघा, मी सासरी आले, शिवाजीनगर, पारगाव खंडाळा. तर तुम्हाला दाखवायचे मी सामान कसं कसं ठेवलं. हे आमचं जुनं घर आहे बरं का, एकदम जुन्या काळातले. तर मी सामान बघा असं असं ठेवलं आहे, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यातून दाखवते. तर ही मला मुंबईला न्यायचं, मी वरच सामान ठेवलं आहे. आणि हे दोन टीप आहेत ना, हा आणि हा, तर त्याच्यामध्ये मला इथं लागणारे ठेवलेत आणि ड्रम पण ठेवला आहे. आणि ही जी वरची आहेत ना सगळे ठेवलेले, ती सगळं मला न्यायचं आहे मुंबईला. तर इथं फ्रीज ठेवला आहे. परत ही भांड्याची जाळी इथं ठेवली आहे. तर एक मिनटं, इथं भांड्याची जाळी ठेवली आणि एक मला इथं वापरायची ती मी वर ठेवली आहे. तर इथं कपडे हे आणि हे आमचं पहिलं, हे माझ्या जावाचं भांड्याची जाळी आहे. इथं मी देवीचा फोटो ठेवला आहे. तर हे असं आहे बघा, हे मशीन इथं ठेवली, खुर्ची, इथं फॅन आहे. इथं मी कांदा ठेवल्यात पसरून. तर हे जुनं घर आहे आणि हे ठिकाणं टाकून त्याचे घुशीनं सगळं फाडून टाकलं, चिंध्या चिंध्या केले. आणि हे छोटंसं आमचं किचन, इथं मी गॅस ठेवला आहे बघा. आणि एवढी मला लागतील अशीच एवढीच भांडी ठेवलीत मी, हे आणि इथं. आणि वरती असं थोडं थोडं सामान ठेवलं. ह्याच्यात पण थोडं काहीतरी ठेवलं आहे, लसूण का काहीतरी, आणि पीठ आहे बाजरीचं. आणि इथं मला लागणाऱ्या वस्तू आहेत. तर हे जुनं घर आहे, मला सारवायचं आहे आता. आमच्या सासूचं वर्ष श्राद्ध येईल तेव्हा कलर द्यायचा आहे. म्हणजे आता भरणीला नाही करणार, म्हणजे भरणीला झाडू मारून घेणार आहे. पण दिवाळीच्या नंतर मला वाटते वर्ष श्राद्ध येते, मग दिवाळीत आली ना मग सगळं घर कलर विलर द्यायचं आहे मग व्यवस्थित. तर पोरं इथं बसले ते, इथं कोण राहतच नाही ना, त्याच्यामुळे घर असं खराब होतं. तर आम्ही आलो तर यात्रेला वगैरे कशाला आलो तरच तेवढंच. तर बाहेर बघा असं सगळं अंगण मोठं, तिथं संडास बाथरूम. आणि मी निघाली आता जरा बाहेर. तर तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यातून दाखवते. मागच्या हा रोड आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले तुम्हाला हे सगळं, आत्ता पण दाखवते. आता जरा पावसाचं वातावरण पण झालं आहे आणि संध्याकाळ पण होत आली, 6:30 वाजून गेले बहुतेक मला वाटतं. तर हे असं जुनं घर आमचं दिसतंय बघा. हे नाही आहे, हे आमच्या शेजारचे. हे आमचं असं जुनं घर आहे.
कचरा टाकायचा, मी कचरा ठेवला आहे तसाच. आणि तिथं निळी पाईप दिसती ना तुम्हाला, तर आहे ना ही पाईप खाली पडलेली होती घरात, तर सगळं घुशीने ना सगळं होल पाडून ठेवलं. पूर्ण पाईपला खराब केली हो काही असे ना, असे होल पाडलेत पूर्ण पाईपीला. हो काही असे छोटे छोटे होल पाडून एवढं ही मला कचरा सगळा भरायचा, इथलं झाडू मारायचं, गवत पण काढायचे. काल परवा दिवशी मी आली, कालपासून माझं काम चाललं आहे बघा. सगळं काम म्हणजे चाललं आहे हळूहळू. सामान हे ठेवायचं. आज जरा विश्रांती घेतली, आज नाही काय केलं. कारण हे असं आहे गावचं वातावरण आमच्या बघा. पण छान वाटतं बरं का गावी, टेन्शनच नाही कशाचंच, कुठलंच टेन्शन नाही काय. तर इथं लिंबाचं झाड आहे एकदम दारात आमच्या. इथं आंब्याची झाड आहे ती, छान वाटतं. मी आता बाहेर चालले बाहेर. चल कृतिका, जाऊन येऊया आपण. 6:30 वाजलेत. कसं बघते डेंजरस सर्वज्ञ. तर आम्ही चाललोय बाबा बाहेर. तरी आमच्या आजूबाजूचं आहेत ती सगळी घरं. हा रोड आहे असा खाली जातो आणि इकडं आमचं घर आहे. जुनं दिसते का कौलाचं बघा, ते आमचं घर आहे. आम्ही चाललोय कुणाला तरी भेटायला. ते अक्का आहेत आमच्या इथल्या, त्या जरा आजारी होत्या, त्यांना भेटाय मी चालली. ते कढीपत्त्याचं झाड तुम्हाला दाखवते बघा, केवढं मोठं हे. हे कढीपत्त्याचं झाड आहे, केवढं मोठं आहे. आहेत का नाही काय माहिती अक्का. तर अशी घरं असतात बघा कौलाची, किती छान वाटतं, स्वच्छ पण असते. पण ठेवते. हाय सगळ्या माझ्या मैत्रिणी, कशा आहेत मैत्रिणी? तर बघा गावाला ना लय जोरात पाऊस पडतोय. असा पाऊस पडतोय आणि घर आमचं गळते, तुम्हाला दाखवते बघा. तर इथून पाणी येते, एक इथून पाणी येते. तर आम्ही असं ठेवलेले असं बघा, पाणी गळतं इथून वरनं. वारं पण सुटलं. हे इथून गळते. असं ठेवलंय बघा जागा जागा, जिथं गळतंय तिथं. लय जोरात पाऊस आला.
सगळं चिक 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 चिकच झाली, सगळं ओलच झाले इथं. मला तर स्वयंपाक करायचा आहे. कसं गळतं पाणी. इथं तर चांगलीच धार लागली. कुठं कुठं ठेवू काय कळना. तर मला वाटतं टपच ठेवला पाहिजे. सर्वज्ञ, धर एक मिनटं मोबाईल. असं धर मोबाईल. मी बघ. लयच गळतं पाणी, लयच म्हणजे लयच. कुठं काय काय करायचं देवा. ओलं ओलं झालंय तर स्वयंपाक तर कसं करू? बघू. मला तर चपात्या करायच्या आहेत अजून. इथं पण दारात ओलं झाले असं. कणिक मळली नसती. झालाय कमी आता पाऊस जरा.
चिक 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 वाटायला लागली बाई. आतल्या घरात नाही काय एवढं गळत, म्हणजे इथं काय गळलेलंच नाही अजून. इथं पण नाही अजून काय गळलं. आतमध्ये नाही काय गळ. मला वाटतं, असं वाटतं आतमध्ये स्वयंपाक करावा. लय तिथं ओलं झालंय. स्वयंपाकच करू वाटणार नाही मग. असं कसं दिसतं. काय करू? करू का तिथं स्वयंपाक मग? बरं, आतमध्ये तरी गळत नाही, नाहीतर लय मोठा प्रॉब्लेम आहे. इथं काय टेन्शन तर नाही, आम्ही झोपत नाही तर आतमध्ये झोपतोय. स्वयंपाक काय कसा पण एक करायला. आणि पावसाळा, नेमके पावसाळ्याचे दिवस आहे आता. त्याच्यावर जर कागद टाकला तर काय माहिती मग काय होतंय ते. आता कोण टाकणार पण नाही ना आपल्यात. आता आम्ही तिघंच इथं राहतोय गावाला, हे आहेत मुंबईला.